नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत गुजरात तसेच महाराष्ट्र व कर्नाटक येथील कापसाचे बाजारभाव दिनांक आठ बारा दोन हजार अठरा रोजीच्या पाहूया सविस्तर बाजारभाव. गुजरात बडोदरा बडोली येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे तीनशे चाळीस पॉईंट नऊशे टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार चारशे अकरा रुपये, कमीत कमी पाच हजार तीनशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये. गुजरात मेहसाणा विसनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे छत्तीस पॉईंट सहाशे टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार दोनशे पंचवीस रुपये, कमीत कमी चार हजार सातशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार सातशे रुपये. गुजरात कच्छ मांडवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे तेवीस पॉईंट एकशे नव्वद टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार पाचशे एकतीस रुपये, कमीत कमी पाच हजार पाचशे रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे बासष्ट रुपये. गुजरात जामनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोनशे अठ्ठावीस टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार एकशे पंच्याण्णव रुपये, कमीत कमी चार हजार सातशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार सहाशे चाळीस रुपये. गुजरात भावनगर बटोडा हद्दार येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे आठशे नव्वद पॉईंट चारशे टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. गुजरात भावनगर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे एकशे सदोतीस पॉईंट नऊशे टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी पाच हजार पाचशे पंचवीस रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे नव्वद रुपये. गुजरात अहमदाबाद ढोकला येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे चारशे चाळीस टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार पाचशे रुपये, कमीत कमी पाच हजार रुपये व जास्तीत जास्त पाच हजार सातशे पन्नास रुपये. कर्नाटक गुलबर्गा सोलापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अकरा टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार एकशे तेहतीस रुपये, कमीत कमी पाच हजार शंभर रुपये व जास्तीत जास्त पाच हजार दोनशे रुपये. कर्नाटक चित्रदुर्ग येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे ब्याऐंशी टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार नऊशे पंधरा रुपये, कमीत कमी तीन हजार दोनशे एकोणावीस रुपये व जास्तीत जास्त सहा हजार आठशे एकोणचाळीस रुपये. पुढील बाजारभाव महाराष्ट्र यवतमाळ मारेगाव येथील आहेत. आवक आहे सत्तावन्न टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार पाचशे रुपये, कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास रुपये. महाराष्ट्र नांदेड किनवट येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे शेहेचाळीस टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, कमीत कमी पाच हजार तीनशे रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस रुपये. महाराष्ट्र नागपूर उमरखेड येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे सत्तावीस टनची. बाजारभाव आहे सरासरी पाच हजार चारशे पन्नास रुपये, कमीत कमी पाच हजार चारशे रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये.
महाराष्ट्र जालना बदनापूर येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे अठ्ठ्याहत्तर टनची, बाजारभाव आहे सरासरी पाच हजार पाचशे रुपये, कमीत कमी पाच हजार चारशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे रुपये. महाराष्ट्र चंद्रपूर भद्रावती येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे साठ टनची, बाजारभाव आहे सरासरी पाच हजार चारशे एक रुपया, कमीत कमी पाच हजार दोनशे पन्नास रुपये व जास्तीत जास्त पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.